तर मित्रांनो, आज सतरा तारीख आहे आणि आज गणपती विसर्जन पण आहे आणि आज मी आणि शुभमभाई अ, आक्या बनसोडेला भेटायला चाललो. जसं की मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये बोललो होतो. मित्रांनो, एवढ्या दोन चार दिवसामध्ये मी आक्या बनसोडेला भेटायला जाणार आहे पुण्यामध्ये. त्याचं लोकेशन कुठे आहे, शॉप कुठे आहे, काय आहे, हे सगळं मला माहीत आहे. मी व्हिडिओ यासाठी काढतोय की आपण ह्याच्या आधी पण एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं akkya bansode मला इन्व्हाइट केलं होतं ओपनिंगच्या वेळेस, बट मी गेलो नव्हतो. तर मला आता असं वाटतंय की मी गेलो पाहिजे. आणि व्हिडिओ काढायचा मेन मोटो माझा असा आहे की तुमच्या सगळ्यांचे जर काही प्रश्न असेल आक्या बनसोडेला विचारायचे तर मला कमेंटमध्ये सांगा किंवा पर्सनली मला डीएम करा. मी भेटायला ज्यावेळेस जाणार आहे त्यावेळेस तुम्हाला मी त्या प्रश्नाची उत्तरं देईल आणि मी त्याचा एक ब्लॉग शूट करणार आहे. बघितला व्हिडिओ. आता याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललो होतो की मी आक्या बनसोडेला भेटायला जाणार आहे. काही लोकांना असं वाटत होतं की मी यार चेष्टा मस्करीच करतोय, की मी खरंच जाणार नाही भेटायला, असं त्यांना वाटत होतं. बट खरंच मी रिअलमध्ये त्यांना भेटायला चाललो आहे आक्या बनसोडेला. तर मला माहिती आहे कुठं राहता, पुण्यामध्ये वाघोलीच्या पुढं उबाळेनगर आहे. उबाळेनगरमध्ये सूर्या कोर्ट बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगमध्ये त्यांचं शॉप आहे you men's wear, म्हणजे हायवेलाच आहे. हायवेवरून जाताना ते दिसून येतं दुकान. तर मी खूप वेळा ते शॉप बघितले पण मी व्हिजिट केलं नाही कधी. तर मी एक कॉमेडी व्हिडिओ बनवला होता आक्या बनसोड्यांवर. मित्रांनो, मला माहीत नाही की तुम्हाला माहीत आहे की नाही, उद्या akkya bansode त्याच्या शॉपची ओपनिंग करतोय. उद्या गुरुवार आहे आणि त्याच्या शॉपचं you menswear असं नाव आहे. तर त्याचा मला इन्स्टाला मेसेज आलता की कॉल वगैरे रिसिव्ह कर. तुम्ही बघू शकता, मी काय खोटं बोलत नाही आहे, तुम्ही बघू शकता. तर मला म्हणे कॉल उचल वगैरे, तर मी त्याचा काय कॉल वगैरे रिसिव्ह करत नाही. आता रिसिव्ह न करण्याचं कारण फक्त एकच आहे की तुम्हाला बोलतोय की तुम्ही पण या तिथं ओपनिंगसाठी वगैरे वगैरे, पण आपल्याला काय अशा गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाही. भरपूर तर सेलिब्रिटीज येतील, आता माझ्यापेक्षा कमी पण येतील, माझ्यापेक्षा हा कमीच येतील. आपण कसं थोडं नेक्स्ट लेवलचे माणसं ना, तर त्यामुळं काय मला इंटरेस्ट नाही त्या गोष्टींमध्ये, तर मला जायचं पण नाहीये. तर तुम्हाला काय वाटतं, मी गेलो पाहिजे का नाही, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आक्या बनसोडेला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा नवीन काहीतरी स्टार्टअप केल्याबद्दल. भेटू असं आपण पुढच्या व्हिडिओत. बघितलं, हा असा मी व्हिडिओ बनवला होता, ते रिअल नव्हतं, ते एडिट केलं होतं मी त्याला. तर आज खरंच मी आक्या बनसोडेला भेटायला चाललो आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि चला मग आक्या बनसोडेला भेटायला. सो गाईस, आक्या बनसोडेच्या शॉप बाहेर आलो आहे. आता आमचा ड्रायव्हर लय पक्का आहे, आमच्या ड्रायव्हरने डोळ्यातूनच पाणी काढलं माझं, लय दमाने आलो ना. हां, तर आक्या बनसोडेच्या शॉपच्या बाहेर आलो. त्यांची बाईक दिसते बाहेर, तर ती पलीकडली स्कूटी त्यांची आहे आणि अलीकडली एम टी फिफ्टी तर त्यांच्या भावाची आहे. त्याचा भाऊ जर असेल तर त्यांना पण भेटू आणि akkya bansode पण भेटू. तर आता मला विचार पडलाय की नेमकं आतमध्ये जाऊन काय बोलू. नाही ते मग दुसऱ्या शॉपिंग करायला आलाय का, पण आम्ही शॉपिंग वगैरे करायला नाही आलोय, आम्ही फक्त आक्या बनसोडे भेटायला आलोय. मग काय बोलायचं आता?
राम राम.
पहिलं पहिलं का? बरं बरं, चला आतमध्ये जाऊ, बघूया काय बोलतो. सो गाईज, आलोय आक्या बनसोडेंकडं. तर हे त्यांचं शॉप आहे, तुम्ही बघू शकता.
You men's wear हे त्यांचं शॉप आहे. शॉपला तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा. तर शॉपचा ॲड्रेस वगैरे तुम्ही एकदा सांगू शकता?
आपलं हिरो मोको शोरूमच्या ऑपोजिटला उबाळीनगरमध्ये आपलं शॉप आहे. अं, हिरो मोको मोका शोरूमच्या डायरेक्ट फ्रंटला तुम्हाला दिसून जाईल. लवकर लवकर येऊन व्हिजिट करा.
म्हणजे हो, आपलं नगर हायवे जे आहेत, नगर हायवे तुम्ही सरळ जरी आले तर उबाळेनगर लोकेशन लावा किंवा मग you men's wear जर तुम्ही मॅपला लोकेशन जरी लावलं तर तुम्हाला शॉपचं लोकेशन भेटून जाईल. तर आपण आता यांच्या संग थोडी चर्चा करणार आहे, ती पण चर्चा तुमच्या संग शेअर करू. पहिलं आपण यांचं दुकान एकदा व्हिजिट करून घेऊ.
येऊ तर मित्रांनो, फुल स्टॉक लोडेड आहे, लवकर लवकर या आणि विजिट करा. आणि जर आक्या भाईला भेटायचं असेल तर लवकर लवकर शॉपला विजिट करा. येऊ.
सो तर बघा स्टॉक वगैरे तुम्ही बघताय भरपूर आहे तुमच्यासाठी, कधी पण तुम्ही या, त्याचा काही विषय नाही. कारण की मी रात्री दोन तीन वाजता पण बघितलं, शॉप मला ओपनच दिसलंय. तर तुम्ही कधी पण येऊ शकता, त्याच्यात काही विषय नाही आहे. तर आख्या भाई तुमच्या संग असं शेअर करायचं होतं की आपल्या ऑडियन्सला की तुमची जी जर्नी आहे ती कशी आहे तुमची जर्नी, म्हणजे तुम्हाला काय वाटतंय नेमकं वन मिलियन फॉलोअर?
जर्नी म्हणजे आपली जर्नी म्हणजे लय कठीण आहे भाऊ. मेहनत केल्याशिवाय फळ भेटत नाही, त्यामुळं शेवटच्या श्वासापर्यंत मेहनत करत राहायची आणि मेहनत केल्याशिवाय फळ भेटत नाही हे सगळ्यांना माहिती आहे. कारण आपण एकदम गरिबीतनं आत्ता ज्या पोझिशनला आहे ते म्हणजे एकदम लेवलला आलो नाही का, म्हणजे एवढं गरीब होतो आपण, पण आता पब्लिकच्या प्रेमामुळं आलो इथपर्यंत. असंच प्रेम तुम्ही शेवटपर्यंत करत राहा आणि आमच्या शॉपला पण एकदा नक्की येऊन व्हिजिट करा आणि मला पण येऊन भेटा नाही का, म्हणजे कसं भेटलं जरा बरं वाटतं नाही का.
तर
आणि भाऊला पण सपोर्ट करा, आणि भाऊला पण सपोर्ट करा लवकर लवकर.
तर आपला सपोर्ट आख्या भाई असल्यावर आपला सपोर्ट तर असतोच, काही विषय नाही.
बस का राव, भाऊला पण सपोर्ट करा जरा.
तर आख्या भाई
आता भाऊ भाऊ दहा शर्ट घेऊन जाणार आहे आपल्याकडनं, भाऊला सपोर्ट करा.
<laughs> आपल्या आख्या भाईकडून दहा शर्ट काय आपण जास्त घेऊ, त्याचा काही विषय नाही म्हणा. पण एकदा तुम्ही व्हिजिट जर केलं तर मला असं वाटतंय की कारण क्वालिटी वगैरे तुम्ही तर तुम्हाला माहीतच असेल.
येऊनच बघा, येऊनच बघा एकदा.
येऊनच बघा, मग तुम्हाला कळणार आहे.
हां, क्वालिटी वगैरे तुम्ही बघत असाल, तुम्ही इंस्टाग्रामवरती व्हिडिओ वगैरे रील्स वगैरे पण टाकत असतात, तर त्याच्यावरून तुम्हाला कळत पण असेल क्वालिटी वगैरे कशी असेल. तर काही विषय नाही. बाकी तुम्हाला जर अजून कोणाला भेटायचं असेल तर कमेंट करून सांगा, आपण तिथं पण जाऊ, काही विषय नाही. तर आख्या भाई एक डायलॉग मग
डायलॉग काय आपला येऊ, हे डायलॉग आपला मेन आहे.
फक्त मेन you.
आमच्या अख्ख्या भाई मैत्रीमध्ये लावतो सगळ्यांना जीव, म्हणून तर महाराष्ट्रामध्ये गाजलंय आमचं नाव, हॅशटॅग you.
you
तर बाकी आख्या भाई thank you तुमचा टाइम दिल्याबद्दल, thank you.
चालतं चालतं, काही विषय नाही, काही विषय नाही.
तर हे आख्या भाईचे लहान भाऊ आहे तुषार बनसोडे,
You.
You. बाकी thank you तुमचा पण टाइम दिल्याबद्दल.
धन्यवाद भाऊ.
तुला पण सपोर्ट करा जरा.
तर मित्रांनो, इथं थोडं क्लाउड आहे बरं का. आणि तुम्हाला आक्या बाईला भेटून कसं वाटलं? मला तर खूप छान वाटलं. त्यांचा स्वभाव हां आपल्याला छान वाटलं, कारण की स्वभाव वगैरे त्यांचा चांगला आहे. तुम्ही एकदा व्हिजिट करा. हे तुम्ही बघू शकता, शोरूम आहे समोर. कुठं गेलं? हां, हे शोरूम आहे. शोरूम समोर शोरूम रे दादा, शोरूमच्या एक्झॅक्ट समोर आहे. वरती बिल्डिंगचं नाव आहे सूर्या कोर्ट बिल्डिंग. एकदा व्हिजिट नक्की करा. त्यांचा स्वभाव वगैरे पण चांगला आहे. बाकीचं आता रूमला जाऊन बोलूया आपण, कारण की आता थोडं क्लाउड वगैरे भरपूर आहे. तर चला भेटू पुढं. मित्रांनो, फायनली आम्ही आक्या बनसोडेला भेटून आलो आहे. तर भेटून तर खूप छान वाटलं आहे. आणि आज ते विसर्जन होतं ना, त्यामुळे खूप क्लाउड होतं आणि त्यामुळे तर जास्त व्हिडिओ शूट नाही करू शकलो आम्ही. त्यांना पण बाहेर जायचं होतं आक्याबाईला. तर भेटून खूप छान वाटलं. त्यांचा स्वभाव खूप चांगला आहे आणि तुम्ही एकदा त्यांच्या शॉपला व्हिजिट करा. मी आत्तापर्यंत तीन चार वेळा बोललो, शॉपला व्हिजिट करा, व्हिजिट करा, व्हिजिट करा. तर नक्कीच करा, कारण की क्वालिटी वगैरे पण चांगली आहे आणि त्यांचा स्वभाव तर त्याच्यापेक्षा जास्त चांगला आहे. तर एकदा नक्की व्हिजिट करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता पुणे पुण्यामध्ये पुढं कोणाला भेटायला जायचं आहे तर मला कमेंट करून सांगा, मी त्याला पण भेटायला जाणार आहे आणि मी तसंच जाणारच आहे. तो एक सस्पेन्स आहे. तर कोणाला भेटायला जायचं, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा. भेटू असंच आपण पुढच्या व्हिडिओत.